मराठा समाजाच्या विविध मागण्यांकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे या मागणीसाठी अखंड गरजवंत मराठा समाजाच्या वतीने अकोल्यात आत्मक्लेष धरणे सत्याग्रह करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी मराठा आरक्षण, शेतकरी कर्जमाफी, गुन्हेगारी नियंत्रण, थोर पुरुषांचा होणारा अपमान रोखणे आणि स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई यासह विविध मागण्या मांडल्या. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, तसेच धनंजय मुंडे यांच्यावर हत्या गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. थोर महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी आणि विकृत इतिहास सांगणाऱ्यांना शिक्षा व्हावी अशी ही प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात वारंवार दिलेली आश्वासने फसली ठरवत असल्याने मराठा तरुणांमध्ये असंतोष वाढत आहे. शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात राजेश देशमुख, गजानन हरणे, दादाराव पाथीकर, प्रदीप खाडे, राम मुळे, देवराव हागे, विनायक पवार, सुभाष पाटील, प्रदीप चोरे, नंदकिशोर गावणे यांच्यासह अनेक मराठा समाज बांधव सहभागी झाले होते.
आज अकोला येथील सर्व मंडळी स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, तर या आमच्या सगळ्या लोकांची मान्य आहे की याचा मास्टर माइंड जो आहे धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावं व ही जी अं, संतोष देशमुखची जी घटना आहे ही फास्टॅग कोर्टात चालवावी व त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच धनंजय मुंडेला सह आरोपी करण्यात यावं. तसेच बरेच दिवसापासून जो मराठा आरक्षणाचा प्रलंबित विषय आहे तो शासनाने अधिसूचना काढूनही आतापर्यंत मार्गी नाही लावलेला, तरी तो तात्काळ मार्गी लावावा, त्याकरता हे आज एका दिवसाचं आत्मक्लेश आंदोलन करण्यात येत आहे.
आज अकोल्यामध्ये अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला आत्मक्लेश आंदोलन सकल मराठा समाज आणि अकोल्यातील सर्व गावकरी न- मंडळीच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. यामध्ये जे की इतिहासाचं विद्रुपीकरण करणं चालू आहे महाराजांच्या विषयी, महाराष्ट्राच्या विषयी, जो काही प्रशांत कोरटकर सारखा, सोलापूरकर सारखा, ते भिडे किडेंसारखी लोक जे काही वक्तव्य करताय, याचा जाहीर निषेध करण्यासाठी धनंजय मुंडेंना सह आरोपी करा आणि हे जे काही प्रकरण आहे हे फास्टट्रॅक कोर्टामध्ये नेऊन पटकन त्याचा निवाडा करा, अशा अनेक मागण्यांसाठी आणि सोबतच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा घेऊन सुद्धा इथं आत्मक्लेश आंदोलन गजानन हरणे हरणे साहेबांच्या नेतृत्वात इथं आम्ही सगळे अकोलेकर करतो आहे.